भावना विरोधकांमध्ये कोणामध्ये काहीच नाही प्रत्येक निवडणुकीमध्ये तेच टेप रेकॉर्डर चालू करायचं की हे मी काय केलं एवढ्या वर्ष काय केलं अरे पस्तीस वर्ष डॉक्टर साहेब आमदार राहिले काय काय मंत्री राहिले त्या पूर्ण काळामध्ये तुझं कुटुंब तुझे वडील हे तर डॉक्टर साहेबांचंच काम करायचे तुम्ही असं कसं बोलू शकता की डॉक्टर साहेबांनी पस्तीस वर्ष काय केलं म्हणजे तुझ्या बापानं पस्तीस वर्ष काहीच केलं नाही <laughs> लोकांची दिशाभूल करणे खोट बोलणे परवा काहीतरी एका भाषणामध्ये हा बोलला की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजित काकांमुळे अजितदादांमुळे सोडली किती खोटं बोललं नरेंद्रभाई मोदींवर विचार करून विश्वास ठेवून अजितदादांच्या सहमतीने दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी हे अतिशय जबाबदारीने सांगतो त्यांनी आम्हाला आधी पाठवलं आणि परत भाजप बरोबर ते आले म्हणून <प्राथ> <प्राथ> तुम्ही आमची चिंता करू नका आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी आमच्या हृदयामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या हातामध्ये धनुष्य बाण आहे आम्ही महायुतीचं पूर्ण काम पूर्ण ताकद आणि वर्चस्व आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केल्याशिवाय राहणार नाही विरोधकाला मुद्दा नाहीये समोर विरोधकाकडे लोक नाहीयेत फक्त आपलं फेसबुकवर आणि ते सोशल मीडिया काहीतरी विरोधी करत बसले काय त्या व्हॉट्सअपवर आणि ते कुठलं काय त्याच्यातच त्याचं आयुष्य गेलं पाच वर्ष त्या फेसबुक आणि इंस्टाग्राम मध्येच त्यांनी त्याचं पूर्ण प्रचार केला अरे बाबा तुला खासदार म्हणून निवडून पाचवलं लोकांची काम करायला तू एक काम सांग सा एक काम सांग या लोकसभा मतदारसंघामध्ये तू खासदार आहेस म्हणून तू करून दाखवलं उग कोणाचं काय ते बसमध्ये सीट राहिलं जॅक राहिला काय राहिलं हे काम आहे अण्णा सरडेंना समजा एका माझ्या गावातल्या गावकऱ्यांना अण्णांना समजा सांगितलं आज आपल्या गावातले सुपुत्र महेंद्र काका पण आहेत काका आता चार काका ते चार वाजता सभा आहे पक्षाची म्हणून ते, ते काका धाराशिवलाच आहे ते मी राष्ट्रवादीची बैठक आहे नियोजन करतायत मला तुम्ही सांगा अण्णाला फोन केला काकांना फोन केला आनंदाचा कोणाला पण फोन केला की आमची ही अडचण आहे आम्हाला बसमध्ये सीट मिळत नाहीये आमच्या टायरला काहीतरी ते काय करणार नाही हे काम करणार नाही हे तुझं काम आहे तुला नरेंद्र मोदी साहेबांच्या उपकारानं निवडून पाठवलेलं आहे घराचं काम करायला तर तू घरात उघड ना तू घरात उघड तू कॉल सेंटर काढ हे खासदाराचं काम शंभर टक्के फोन आला लोकांची काय सुविधा करायची असेल ते करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आहे पण ती एकमेव जबाबदारी नाहीये माझ्या मंगरुळ गावामध्ये